सो हाय मित्रांनो, तर आता तर आम्ही होतो गुजरातमध्ये आणि मामा आलेले होते भेटायला. आपली गाडी खाली झालेली, मामाची भरून आलेली, पण आपली तर गाडी काय भरली नाही, नियोजन चाललं आहे भरायचं, परंतु मामाची गाडी वगैरे भरून आली ती, म्हणून आता मामाला जरा ऊन पडलं होतं, त्यामुळे थंड मिंड सांगून निघालो थंड मिंड घेऊन मामाला. पैसे मामाने दिले, आपण नाही. तर मामाला आता जायली खायची इमल, इच्छा खायची, तर मामासाठी आता इमल आणायला चाललो होतो आम्ही. मामाला इमल मामा झाला, आता जायचा टाईम भावांनो. पुढं आज आणि ते मामाची वाट बघतात म्हणून मामा निघलेत गडबडीने. आपण पण जाऊयात उद्याच्याला पाठीमागून. मग काय आता मामाने गाडी बिडी झालेली चालू मामाची, मामा लावूयात वाटून जाऊयात आपण बी आपल्या गाडीकडे.
चालले सोडून आम्हाला,
चालले आपल्या मामा सोडून, बाय बाय करतात मामा बी.
जाऊया चला.
मामाला तर लावलंय भावांनो वाट. आता मी पण आलोय आता आपल्या गाडीकडे. पाहू शकताय आपली दिलरुबा कसं काय उभा आहे झाकपैकी इथं.